Shree Gurudev Datta अवतार जन्मकथा. दाट अरण्यात वसलेला ऋषी अत्रींचा आश्रम. सूर्यकिरण झाडांच्या पानांतून अलगद उतरतात. हवा सुगंधी आहे, पक्ष्यांचे मंजूळ गीत घुमत आहे. शांती, भक्ती आणि दिव्य तेजाने भरलेली जागा. त्या शांत वातावरणात ऋषी अत्री गहन ध्यानात मग्न आहेत. वायू हलकेसे वाहत आहे आणि त्यांच्या तपश्चर्येच्या तेजाने संपूर्ण अरण्य कंप पावत आहे. आश्रमामध्ये प्रेम, ममता आणि पवित्रतेचे मूर्त रूप माता अनसुया. ती विधीसाठी फुले गोळा करते, पाणी आणते आणि भक्तिभावाने आश्रमाची सेवा करते. अचानक आश्रमाच्या मार्गावर तीन तेजस्वी प्रवासी प्रकट होतात. ते दिसायला साधे तपस्वी, परंतु त्यांच्या भोवती एक दिव्य प्रकाश लहरत असतो. हे होते स्वयं ब्रह्मा, विष्णू आणि महेश. परीक्षेसाठी प्रभू आगमन करतात. देवांनी आपल्या शील पवित्रतेची परीक्षा घ्यावी म्हणून अनोखी विनंती केली. अनसुयेने निर्विकार मनाने ती मान्य केली आणि तिच्या पवित्रतेच्या तेजाने स्वयं त्रिमूर्ती निरागस बालरूप धारण करतात. त्या दिव्य क्षणी ऋषी अत्री आश्रमात परततात आणि समोर दिसतात मातृवत अनसुयेच्या कुशीत विसावलेले तीन तेजस्वी बालरूप देव. ऋषी अत्री हसत नम्रतेने म्हणतात, हे सर्व तुझ्या पावन चरित्राचे सामर्थ्य. क्षणात तेजाचा प्रचंड झोत पसरतो. बाळरूपातून उगम होतात ब्रह्मा, विष्णू आणि महेश. त्यांचे दिव्य रूप आकाशाला स्पर्श करते. अरण्य सुवर्णप्रकाशाने उजळून निघते. त्रिमूर्ती प्रेमाने अत्री आणि अनसुयेकडे पाहतात आणि आनंदाने आशीर्वाद देतात, तुमच्या घरी अवतरेल एक दिव्यपुत्र, जो आमचा संपूर्ण तेजस्वरूप असेल. ही होती अद्वितीय देणगी, एक अद्वितीय वरदान. त्या दिवशी अरण्य सुवासिक वाऱ्याने भरून जाते. दिव्य प्रकाशात जन्म घेतो तीन मुखांचा अतिशय तेजस्वी अलौकिक बालक Shree Dattatreya. अत्री आणि अनसुया प्रेमाने त्याला कुशीत घेतात आणि निसर्गही आनंदाने दुमदुमतो. मोर नाचू लागतात, हरणं डोकी झुकवतात, कमळे फुलतात. संपूर्ण अरण्य दिव्यात लीन होते, कारण पृथ्वीवर उतरला होता सर्वांचा पालन करता, सर्वांचा गुरु Shree Gurudev Datta. जय जय Shree Gurudev Datta. भक्तांच्या जीवनात सदैव आशीर्वाद, शांतता आणि मार्गदर्शन देत राहो.